भारताचं फिनटेक क्षेत्र देशाच्या नागरिकांचीच नाही तर संपूर्ण जगाची राहणीमान सुलभता वाढवेल. मुंबईतल्या ग्लोबल फिनटेक कार्यक्रमात पंतप्रधानांनी व्यक्त केला विश्वास. भारताची फिनटेक प्रगती तंत्रज्ञानापुरतीच मर्यादित नसून याचा सामाजिक प्रभावही व्यापक असल्याचे पंतप्रधानांचे गौरवोद्गार. फिनटेक आणि स्टार्टअपला असलेला सायबर गुन्ह्यांचा धोका अधोरेखित करत सायबर फसवणूक रोखण्यासाठी तसंच डिजिटल साक्षरता वाढवण्याकरता पावलं उचलण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. पंतप्रधानांच्या हस्ते आज वाढवण बंदरासह अनेक प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन. या बंदरामुळे दोनशे अठ्ठ्याण्णव दशलक्ष मेट्रिक टन मालवाहतूक क्षमता तसंच बारा लाख रोजगार निर्मिती अपेक्षित. वित्तीय रेटिंग संस्था मूडीजनं भारताच्या विकास दराचा सुधारित अंदाज सात पूर्णांक दोन टक्के वर्तवला, तर फिचनं भारताचं वित्तीय चित्र स्थिर असल्याचं सांगत ऋण रेटिंग ठेवलं कायम. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी मालवण इथं भेट देऊन हानी झालेल्या ठिकाणाची केली पाहणी. महाराजांच्या कीर्तीला साजेसं असं भव्यदिव्य स्मारक उभारण्याची दिली ग्वाही. राज्यात छत्रपती शिवाजी शिवरायांच्या पुतळ्याला हानी पोहोचल्याप्रकरणी बांधकाम सल्लागार डॉक्टर चेतन पाटीलला कोल्हापुरातून अटक. राज्यातील साखर कारखान्यांना मोठा दिलासा. केंद्र शासनाकडून गाळप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीससाठी साखर कारखान्यांना इथेनॉल निर्मितीला परवानगी. गाझातल्या लहान मुलांचं पोलिओ लसीकरण करण्यासाठी इस्रायल आणि हमासनं तीन दिवसांच्या युद्धविरामाला दर्शवली सहमती. आणि पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत भारतीय क्रीडापटूंची घोडदौड. आज तीन खेळाडू पदकासाठी उतरणार मैदानात. भारताच्या शीतल देवी आणि राकेश कुमार यांचा मिश्र तिरंदाजीत नवा विक्रम. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. भारताची फिनटेक क्रांती म्हणजेच आर्थिक तंत्रज्ञान जीवनमान सुलभतेसह जीवन प्रतिष्ठा वाढवण्यातही यशस्वी ठरत आहे. भारतीयांसह संपूर्ण जगाचं जीवन दर्जेदार करण्यात ही क्रांती मोठी भूमिका बजावेल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. पंतप्रधान आज एका दिवसाच्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असून मुंबईत ग्लोबल फिनटेक फेस्ट दोन हजार चोवीसच्या विशेष सत्राला संबोधित करताना ते बोलत होते.
भारत में फिनटेक की वजह से जो ट्रांसफॉर्मेशन आया है, वो सिर्फ टेक्नोलॉजी तक ही सीमित नहीं है. इसका सोशल इम्पैक्ट बहुत व्यापक है. इससे गांव और शहर की खाई को ब्रिज करने में मदद मिली है. भारत की फिनटेक क्रांति dignity of life, quality of life, उसको बेहतर बनाने में भी बड़ा रोल निभा रही है. साथियों, भारत की फिनटेक क्रांति की उपलब्धि सिर्फ इनोवेशंस के लिए ही नहीं, बल्कि एडॉप्शन लेकर के भी है. भारत की जनता ने जिस स्पीड और स्केल पर फिनटेक को एडॉप्ट किया है, उसका उदाहरण कहीं और नहीं मिल सकता. इसका एक बड़ा क्रेडिट हमारे digital public infrastructure D P I को भी जाता है और हमारे फिनटेक को भी जाता है.
फिट फिनटेक क्षेत्राच्या विकासासाठी सरकारनं धोरणात्मक स्तरावर अनेक निर्णय घेतले आहेत असं सांगत पंतप्रधानांनी गेल्या दहा वर्षात घेतलेल्या निर्णयांचा उल्लेख केला. भारतात फिनटेकमुळे आलेलं परिवर्तन हे केवळ तंत्रज्ञानाशी संबंधित नाही, तर याचा सामाजिक प्रभावही व्यापक आहे असं त्यांनी अधोरेखित केलं. यावेळी त्यांनी डिजिटल तंत्रज्ञानामुळे आलेल्या पारदर्शकतेची उदाहरणं दिली. जनधन योजना तसंच मुद्रा योजना महिला सक्षमीकरणाचं मोठं माध्यम बनत आहेत. जनधन योजनेनं महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणाचा पाया रचला आहे असं पंतप्रधानांनी सांगितलं.
योजना विमेन एम्पावरमेंट का बहुत बड़ा माध्यम बनी है. जनधन योजना के चलते करीब दो सौ नब्बे मिलियन यानी उनतीस करोड़ से ज्यादा महिलाओं के बैंक खाते खुले हैं. जनधन खातों ने महिलाओं के सेल्फ हेल्प ग्रुप्स को भी बैंकिंग से जोड़ा. इसका फायदा आज देश की दस करोड़ रूरल विमेन को मिल रहा है.
यानी जनधन प्रोग्राम ने महिलाओं के फाइनेंशियल एम्पावरमेंट की एक मजबूत नींव रखी है.
भारतात फिनटेक क्रांती कशी होणार असं सांगत विरोधकांकडून पूर्वी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात होतं. मात्र गेल्या दहा वर्षात भारताच्या फिनटेक कार्यक्षेत्रात पाचशे टक्के वृद्धी झाली आहे असं ते म्हणाले. भारताच्या जनतेनंही वेगानं फिनटेकचा अवलंब केला, त्याचं प्रतिबिंब पदोपदी दिसत आहे असं सांगत संपूर्ण जगात भारताचं यू पी आय फिनटेकचं सर्वात मोठं उदाहरण बनलं आहे असं त्यांनी सांगितलं. ओ एन डी सी म्हणजेच डिजिटल व्यापारासाठी खुला मंच, छोट्या व्यापाऱ्यांसह मोठ्या व्यापाऱ्यांनाही समान ऑनलाईन व्यापार मंच उपलब्ध करून देत आहोत असं पंतप्रधान म्हणाले.
आज पाँच सौ तीस मिलियन यानी तिरपन करोड़ से अधिक लोगों के पास जनधन बैंक खाते हो गए हैं. यानी दस साल में हमने एक प्रकार से पूरी यूरोपियन यूनियन के बराबर आबादी को बैंकिंग सिस्टम से जोड़ा है. साथियों, जनधन, आधार, मोबाइल की ट्रिनिटी ने एक और ट्रांसफॉर्मेशन को गति दी है. कभी लोग कहते थे कि कैश is king. आज दुनिया का करीब करीब आधा real time digital transaction Bharat में होता है. पूरी दुनिया में भारत का यू पी आई फिनटेक का बहुत बड़ा उदाहरण बन गया है.
एकविसाव्या शतकात जग वेगानं बदलत आहे. चलन ते क्यू आर कोडपर्यंतच्या प्रवासात मोठा काळ गेला, मात्र सध्या दररोज या क्षेत्रात नवोन्मेष होत आहेत. या नवोन्मेषातून निर्माण होणारी उत्पादनं ही स्थानिक असली तरी त्याचा उपयोग जगभरात होत आहे हे देखील पंतप्रधानांनी अधोरेखित केलं. पूर्वी लोक भारताची सांस्कृतिक विविधता पाहून आश्चर्यचकित होत असत, आता परदेशातील लोक भारतात फिनटेक विविधता पाहायला येतात असं पंतप्रधान मोदी यांनी सांगितलं.
फिनटेक आणि स्टार्टअपला असलेला सायबर गुन्ह्यांचा धोका अधोरेखित करत सायबर फसवणूक रोखण्यासाठी तसंच डिजिटल साक्षरता वाढवण्याकरता पावलं उचलण्याचं आवाहन पंतप्रधानांनी यावेळी केलं. या कार्यक्रमाला ग्लोबल फिनटेकचे अध्यक्ष क्रिश गोपाळकृष्णन आणि रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर शक्तिकांत दास हे देखील उपस्थित होते. भारतात फिनटेक व्यवस्था उभी करण्यासाठी झालेले प्रयत्न हे प्रशंसनीय आहेत. फिनटेक व्यवस्था अर्थव्यवस्थेच्या वाढीला पाठबळ देत आहे, असं दास यांनी यावेळी सांगितलं. वित्तीय सेवांचा विना अडथळा पुरवठा देशवासियांसाठी गरजेचा आहे, त्यासाठी फिनटेकचं योगदान मोठं आहे, असं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतात परिवर्तनकारी बदल होत आहेत, असे गौरवोद्गार क्रिश गोपाळकृष्णन यांनी काढले. ग्लोबल फिनटेक फेस्टला संबोधित करण्यापूर्वी पंतप्रधानांनी तिथं भरलेल्या प्रदर्शनाला भेट दिली. फिनटेकमधला नवोन्मेष, तांत्रिक प्रगतीचं दर्शन या प्रदर्शनाच्या माध्यमातून पंतप्रधानांना घडलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज एक दिवसाच्या महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहेत. शहात्तर हजार कोटी रुपयांच्या महत्त्वाकांक्षी अशा वाढवण बंदराची पायाभरणी त्यांच्या हस्ते होईल. याच कार्यक्रमात पंतप्रधान सुमारे एक हजार पाचशे साठ कोटी रुपयांच्या मत्स्य व्यवसायाशी संबंधित दोनशे अठरा प्रकल्पांचंही भूमिपूजन आणि लोकार्पण करतील. तसंच जहाज संपर्क आणि आधार प्रणालीचा शुभारंभही ते करतील. या प्रणाली अंतर्गत देशातल्या तेरा किनारी राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातल्या एक लाख मोटार बोटींवर ट्रान्सपॉन्डर्स बसवले जाणार आहेत, ज्यामुळे या बोटींना इस्रोनं विकसित केलेली दळणवळण व्यवस्था उपलब्ध होईल. संकट किंवा अडचणीच्या प्रसंगी या व्यवस्थेद्वारे मच्छीमारांना संपर्क साधता येईल आणि मदतही मिळू शकेल. त्याशिवाय मासेमारी बंदरं, एकात्मिक मत्स्य उद्यान अशा मत्स्य व्यवसायाशी संबंधित प्रकल्पाचं उद्घाटनही पंतप्रधान करणार आहेत. यात काही पायाभूत प्रकल्पांचाही समावेश आहे, ज्यातून मच्छीमारांना आधुनिक सुविधा मिळू शकतील. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
मिठाई तर आमच्या काळात असायची.
हो, मग जा ना तुमच्या जमान्यामध्ये. <laughs>
हम्म, रोमांस तर आमच्या जमान्यामध्ये व्हायचा.
पेमेंटही त्याच जमान्याचं. हा? अहो भाऊ, डिजिटल पेमेंट शिका, नव्या जमान्याचं, इझी, सेफ आणि फास्ट आहे. आम्ही तर यांना डिजिटल पेमेंट करायला शिकवलंय. तुम्ही या सेल्फी घेऊया, हे आमच्या जमान्याचं आहे. <laughs> आरबीआय सांगते की
डिजिटल पेमेंट स्वीकारा.
इतरांनाही शिकवा.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या प्रमुख उपस्थितीत येत्या तीन सप्टेंबरला मुंबईत विधान भवनात विधान परिषदेचा शतक महोत्सवी समारंभ होणार आहे. यावेळी राष्ट्रपतींच्या हस्ते विधिमंडळातल्या दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या कालावधीतल्या उत्कृष्ट संसदपटू आणि उत्कृष्ट भाषण पुरस्कारांचं वितरणही होणार आहे, अशी माहिती विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी दिली आहे. या कार्यक्रमाला राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांसह विधिमंडळातील सर्व पदसिद्ध मान्यवर आणि विद्यमान तसंच माजी सदस्य उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती त्यांनी दिली. वरिष्ठ सभागृहाची आवश्यकता आणि महत्त्व या विषयावरील ग्रंथाचं प्रकाशनही त्यांच्या हस्ते होणार आहे. भारताची अर्थव्यवस्था उत्तम स्थितीत असल्याची साक्ष जागतिक वित्तीय क्रमवारी संस्थांनी दिली आहे. मूडीजनं आर्थिक वर्ष दोन हजार चोवीससाठी भारताच्या विकास दराचा सुधारित अंदाज जाहीर केला आहे. देशाचा विकास दर हा सात पूर्णांक दोन दशांश टक्क्यांपर्यंत पोहोचेल असं मूडीजनं म्हटलं आहे. आधी हा दर सहा पूर्णांक आठ टक्के इतका वर्तवला होता. कठोर पतधोरण आणि वित्तीय शिस्त कायम राखत भारतानं वार्षिक पातळीवर विकास केला असल्याचं मूडीजनं म्हटलं आहे. तर फिच या दुसऱ्या वित्तीय क्रमवारी संस्थेनं भारताचं सार्वभौम ऋण रेटिंग हे ट्रिपल बी मायनस असं कायम ठेवलं आहे. देशाच्या अर्थव्यवस्थेचा विकास स्थिर असल्याचं हे निदर्शक आहे. ट्रिपल बी रेटिंगनुसार कर्ज बुडण्याच्या जोखीम कमी आणि संभाव्य जोखमींच्या काळातही देशाची वित्तीय स्थिती स्थिर राहू शकते. मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबाबत घडलेल्या दुर्घटनेनंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या विषयावर चर्चा करण्यासाठी काल वर्षा या निवासस्थानी विशेष बैठक घेतली. त्याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यासाठी त्यांनी काही शिल्पकारांच्या भेटी घेत त्यांची मतं जाणून घेतली. अजूनही काही मूर्तिकारांची ते भेट घेणार असून त्यांचीही याबाबत मतं ते जाणून घेणार आहेत. दरम्यान या दुर्घटनेनंतर शासनानं दोन तांत्रिक समित्या स्थापन करण्याची अधिसूचना जाहीर केली आहे. यात झालेल्या दुर्घटनेची कारणमीमांसा करण्यासाठी पहिली समिती गठीत केली असून भारतीय नौदलाचा वीस वर्षांहून जास्त अनुभव असलेले कमोडोर पवन धिंगरा यांच्या अध्यक्षतेखाली ही पाच सदस्यीय समिती काम करेल. तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अपर मुख्य सचिव मनीषा म्हैसकर यांच्या अध्यक्षतेखाली दुसरी समिती स्थापन करण्यात आली असून पुन्हा एकदा त्याच ठिकाणी पुतळा उभारण्याबाबतची कार्यपद्धती ही समिती निश्चित करेल.
राजकोट इथली दुर्घटना ही अत्यंत दुर्दैवी असून त्याबद्दल महाराष्ट्राची माफी देखील मागितली आहे. त्यामुळे याबाबत चूक कोणाची यात वाद घालण्यात अर्थ नाही. याची संपूर्णपणे चौकशी करून पुन्हा इथं महाराजांच्या कीर्तीला साजेसं असं भव्यदिव्य स्मारक होईल अशी ग्वाही उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी दिली. Ajit Pawar यांनी आज सकाळी मालवण राजकोट इथं भेट देऊन पाहणी केली. त्यानंतर ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. खासदार सुनील तटकरे यावेळी उपस्थित होते. स्मारकासाठी शेजारील खाजगी जमीन देखील अधिग्रहित केली जाणार आहे आणि त्याची परवानगीसुद्धा जमीन मालकांनी दिली आहे. त्यामुळे लवकरच या ठिकाणी हे छत्रपतींचं स्मारक भव्य पुतळ्यासह उभारण्यात येईल असं त्यांनी सांगितलं.
राज्यातल्या तमाम जनतेला सांगतो की पुन्हा अतिशय महाराजांच्या नावाला साजेसं अशा प्रकारचं स्मारक इथं उभं करण्याचा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. हा निर्णय होत असताना काही शेजारी खाजगी जमीन आहे, ती पण जमीन मागच्या वेळेस आम्ही ज्यावेळेस उद्घाटनाला आलो होतो त्यावेळेस ती घ्यावी अशा प्रकारचा विचार झालेला होता. मी काही आत्ता अधिकाऱ्यांशी बोललो, त्यांनी सांगितलं की ते खाजगी व्यक्ती द्यायला तयार आहे या सगळ्या इथल्या कामाच्या करता. तो काही त्याचा मोबदला असेल, त्याची जी किंमत असेल, आपण व्हॅल्युएशन करतो तशा पद्धतीने व्हॅल्युएशन करू आणि फार बारकाईनं लक्ष देऊन पुन्हा अतिशय उत्तम पद्धतीचा पुतळा त्या ठिकाणी उभारला जाणार आहे.
छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला हानी पोहोचवल्याप्रकरणी बांधकाम सल्लागार डॉक्टर चेतन पाटीलला कोल्हापुरातून अटक करण्यात आली. राजकोट परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा निर्माण प्रकरणी बांधकाम सल्लागार असलेल्या डॉक्टर चेतन पाटील याच्यावर मालवण पोलीस ठाण्यात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला आहे. चेतन पाटीलच्या अटकेसाठी मालवण पोलीस हे चार दिवस कोल्हापूर शहर आणि जिल्ह्यात ठाण मांडून बसले होते. कोल्हापूर पोलिसांनी मध्यरात्री तीनच्या सुमारास त्याला ताब्यात घेऊन मालवण पोलिसांकडे सुपूर्द केलं आहे. मुंबई गोवा महामार्गाच्या निकृष्ट दर्जाच्या बांधकाम प्रकरणी चेतक एंटरप्राइजेसचे व्यवस्थापकीय संचालक हुकुमचंद जैन, सरव्यवस्थापक अवधेश सिन्हा आणि प्रकल्प अभियंता सुजित कावळे यांच्यावर आज माळगाव पोलिसांनी सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला. अभियंता सुजित कावळे यांना अटक करण्यात आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतीच या महामार्गाची पाहणी केली होती. चेतक एंटरप्राइजेसकडे इंदापूर ते वडपाले या टप्प्याचं काम होतं. कंपनीनं हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं केल्यानं या टप्प्यात दोन हजार सतरा नंतर एकशे सत्तर अपघात झाले, ज्यात सत्त्याण्णव जणांचे बळी गेले तर दोनशे आठ जण जखमी झाले.
गाळप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीससाठी ऊसाचा रस बी हेवी मोलॅसिसपासून इथेनॉल तयार करायला केंद्र सरकारनं परवानगी दिली आहे. यामुळे राज्यातील कार साखर कारखान्यांना मोठा दिलासा मिळणार आहे असं सांगत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केंद्र सरकारचे आभार मानले आहेत. गेल्या वर्षी म्हणजेच डिसेंबरमध्ये केंद्र सरकारनं इथेनॉल निर्मितीवर निर्बंध आणले होते. हे निर्बंध हटवावेत आणि साखर कारखान्यांना इथेनॉल निर्मितीची परवानगी द्यावी या संदर्भात वेळोवेळी केंद्र शासनाकडे पाठपुरावा केला असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे साखर कारखाने आणि मद्यनिर्मिती कारखान्यांना मोठा दिलासा मिळाला आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. या निर्णयामुळे आता नव्या हंगामात राज्यातील साखर कारखान्यांना आणि मद्यनिर्मिती कारखान्यांना ऊसाचा रस, सिरप, बी हेवी मोलॅसिसमधून इथेनॉल निर्मिती करता येणार आहे. आदिवासी भागातील पेसा कायद्यांतर्गत भरतीचा प्रश्न सोडवण्यासाठी शासन सकारात्मक आहे. सर्वोच्च न्यायालयात याबद्दल दाखल याचिकेच्या निकालाच्या अधीन राहून आदिवासी उमेदवारांना नियुक्ती देण्याबाबत विनंतीही न्यायालयाला करण्यात येईल अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. पेसा क्षेत्रातील भरतीच्या प्रश्नासह इतर विषयांबाबत काल मुंबईत बैठक झाली, त्यावेळी ते मुंबईत बोलत होते. पेसा क्षेत्रातील भरतीसाठी नाशिकमध्ये उपोषणाला बसलेल्या जे पी गावित यांनी मुख्यमंत्र्यांच्या आश्वासनानंतर तात्पुरत्या स्वरूपात उपोषण मागे घेतलं. आदिवासी बांधवांचा विकास हा आमचा प्राधान्याचा विषय आहे. आदिवासी भागातील आरोग्यसेवा मजबूत करण्यासाठी, तिथल्या गावाच्या विकासासाठी ग्रामसभा सक्षम करण्यासाठी तातडीनं पावलं उचलली जातील. यासाठी पेसा क्षेत्रातील आरोग्य विभागासह इतर सर्व विभागांची पदं ही प्राधान्यानं भरण्यात येतील. आदिवासी भागाच्या विकासासाठी नव्या दमाच्या सनदी अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात येतील. तसंच ग्रामसभेला काही प्रमाणात निधी खर्चाचे अधिकार देण्यासाठी राज्यपालांना विनंती करण्यात येईल असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आदिवासींच्या कब्जातील हक्कदारांच्या सातबाऱ्यावर त्यांची स्वतंत्रपणे नोंद करण्यात येईल. क्रीडापटू कविता राऊत यांची शासकीय सेवेत लवकरच थेट नियुक्ती करण्यात येईल अशी ग्वाही देखील मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. वक्फ सुधारणा विधेयकासंदर्भात विचारविनिमय करण्यासाठी संयुक्त संसदीय समितीची दुसरी बैठक सुरू झाली आहे. संयुक्त संसदीय समितीचे अध्यक्ष जगदंबिका पाल यांच्या अध्यक्षतेखाली संसद भवन परिसरात सकाळी या बैठकीला सुरुवात झाली. या बैठकीला अखिल भारतीय सुन्नी जमियत उलेमा मुंबई आणि Indian Muslim for Civil Right Delhi या संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित असून या विधेयकासंदर्भात ते आपले विचार मांडत आहेत. संसदेच्या आगामी अधिवेशनाच्या पहिल्या आठवड्यात या समितीला अहवाल सादर करायचा आहे. यापूर्वी बावीस ऑगस्टला संयुक्त संसदीय समितीची पहिली बैठक आयोजित करण्यात आली होती. आणि आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट.
गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी रेल्वेच्या तीनशे बेचाळीस विशेष फेऱ्या सोडण्याच्या घोषणेसह रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी वांद्रे मडगाव विशेष रेल्वेगाडीला हिरवा झेंडा दाखवून केलं रवाना. पुण्यात उभारलेल्या राष्ट्रीय कौशल्य विकास महासंघ इंटरनॅशनलच्या राज्यातल्या पहिल्या आंतरराष्ट्रीय कौशल्य प्रशिक्षण केंद्राचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते एकतीस ऑगस्टला होणार उद्घाटन. पुण्यात आयोजित हातमाग प्रदर्शनाचं खासदार डॉक्टर मेधा कुलकर्णी यांच्या हस्ते उद्घाटन. महाराष्ट्रासह पंधरा राज्यातील साठपेक्षा अधिक हातमाग व्यावसायिक आणि विणकर झाले सहभागी. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर दहशतवाद विरोधी पथकानं काल पुण्यात कोंढवा परिसरात सुरू असलेल्या आंतरराष्ट्रीय दूरध्वनी भारतातील यंत्रणेला समजू न देण्यासाठी कार्यरत असलेल्या बनावट टेलिफोन एक्सचेंजवर टाकला छापा. गडचिरोली इथल्या नक्षलवाद्यांच्या अहेरी दलमचा चोवीस लाखांचं बक्षीस असलेला कमांडर विकास उर्फ सैनू मुंशी जट्टी याला छत्तीसगड पोलिसांनी काल केली अटक. बीड जिल्ह्यातील आष्टी येथे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत एकोणतीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर दरम्यान आयोजित दुसऱ्या डॉक्टर स्वामीनाथन राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाचं आमदार पंकजा मुंडे यांच्या हस्ते उद्घाटन. पद्मश्री पोपटराव पवार यांचीही उपस्थिती. जालना जिल्ह्यात एकशे पंच्याण्णव होमगार्डच्या जागांसाठी दहा हजार अर्ज. पोलीस कवायत मैदानावर उमेदवारांच्या मैदानी चाचणीला सुरुवात. जालना जिल्ह्यामधून जाणाऱ्या जालना जळगाव रेल्वे मार्गाच्या भूसंपादनासाठी दोन सक्षम प्राधिकाऱ्यांची नियुक्ती. संपादित क्षेत्राचं ड्रोन सेवन आणि उपग्रह छायाचित्रांसह के एम एल फाईल्स तयार करून त्यानुसार मोबदला वाटपाची न्याय्य कार्यवाही होणार. आगामी गणेशोत्सवात महिलांच्या सुरक्षेसाठी कोल्हापुरात सीसीटीव्ही लावण्याचा जिल्हा प्रशासनाचा निर्णय. पंच्याहत्तर डेसिबलची ध्वनी मर्यादा ओलांडल्यास गुन्हे दाखल करणार. बिभत्स नृत्य टाळण्याचंही आवाहन. विद्यार्थिनींच्या सुरक्षेसाठी वसतिगृहाच्या सुरक्षा नियमावलीचे चोवीस तास काटेकोरपणे पालन करावं. वसतिगृह सुरक्षेसंदर्भातील बैठकीत उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांची सूचना. आणि महाराष्ट्र राज्य गुजराती साहित्य अकादमीच्या वतीने देण्यात येणारा यंदाचा कवी नर्मद मराठी साहित्य पुरस्कार ज्येष्ठ साहित्यिक बाबा भांड यांना, तर कवी नर्मद गुजराती साहित्य पुरस्कार ईश्वरलाल परमार यांना मुंबईत करण्यात आला प्रदान. वळूया पुढील बातम्यांकडे. गाझातल्या लहान मुलांचं पोलिओ लसीकरण करण्यासाठी इस्रायल आणि हमासनं तीन दिवसांच्या युद्धविरामाला सहमती दर्शवली आहे. गाझात गेल्या पंचवीस वर्षात पहिल्यांदाच दहा महिन्याच्या लहान मुलाला पोलिओची लागण झाली आहे. या पार्श्वभूमीवर गाझातल्या सुमारे सहा लाख चाळीस हजार बालकांचं पोलिओ लसीकरण करण्यासाठी दोन्ही देशांनी युद्धविरामाला तयारी दर्शवली आहे. हमास आणि इस्रायलच्या या निर्णयाचं जागतिक आरोग्य संघटनेनं स्वागत केलं आहे. गाझाच्या विविध भागात एक सप्टेंबरपासून पोलिओ लसीकरण मोहिमेला सुरुवात होईल. जागतिक आरोग्य संघटना दोन फेऱ्यांमध्ये ही लसीकरण मोहीम राबवेल असं संघटनेनं सांगितलं आहे.
अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेमध्ये दुसऱ्या मानांकित रोहन बोपण्णा आणि मॅथ्यू एबडेन या भारतीय ऑस्ट्रेलियन जोडीनं पुरुष दुहेरीच्या पहिल्या सामन्यात रॉबिन हासे आणि सँडर आरेंट्स या नेदरलँडच्या जोडीचा सहा तीन सात पाच असा पराभव केला. रोहन आणि मॅथ्यू जोडीचा आज दुसऱ्या फेरीत आर कार्बालेस आणि एफ कोरिया यांच्याशी सामना होणार आहे. तर मिश्र दुहेरीत रोहन बोपण्णा आणि इंडोनेशियाच्या अल्डिला सुर्जियादी यांच्यात लढत होणार आहे. पुरुष दुहेरीत भारताच्या एन श्रीराम बालाजी आणि युकी भांबरी यांनी आपापल्या जोडीदारासह दुसऱ्या फेरीत प्रवेश केला. तर महिला एकेरीत जागतिक क्रमवारीत अव्वल स्थानी असलेल्या इगा स्विएटेकनं जपानच्या एना शिबाराचा सहा शून्य सहा एक असा पराभव करत तिसऱ्या फेरीत प्रवेश केला. पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत भारतीय क्रीडापटूंची घोडदौड सुरू असून आज तीन खेळाडू पदकांसाठी मैदानात उतरणार आहेत. महिलांच्या एफ फिफ्टी फाय थाळीफेकमध्ये साक्षी कसाना आणि करमज्योती दलाल या पदकांसाठी अंतिम फेरीत खेळतील, तर प्रीती पाल ही महिलांच्या शंभर मीटर टी थर्टी फायच्या अंतिम फेरीत पदकासाठी खेळणार आहेत. भारत याशिवाय भारतीय खेळाडूंचे आज बॅडमिंटन, नेमबाजी, तिरंदाजी आणि टेबल टेनिसमध्ये सामने होणार आहेत. टोकियो पॅरालिम्पिक स्पर्धेत दोन पदकं जिंकणारी नेमबाज अवनी लेखरा दहा मीटर एअर रायफल स्पर्धेत खेळणार आहे. तिरंदाजीच्या मिश्र प्रकारात शीतल देवी आणि राकेश कुमार यांनी संयुक्तरित्या एक हजार तीनशे नव्याण्णव गुणांसह नवा विक्रम नोंदवला. दोन सप्टेंबर रोजी ही जोडी उपांत्यपूर्व फेरीत खेळेल. सतरा वर्षीय शीतल देवीनं वैयक्तिक तिरंदाजी प्रकारात सातशे तीन गुणांची कमाई करत दुसरं स्थान मिळवलं. तिनं पॅरालिम्पिकमध्ये पदार्पणातच विक्रम मोडीत काढला आहे. पॅरालिम्पिकमध्ये सायकल शर्यतीत ऐतिहासिक कामगिरी करणारी ज्योती गडेरिया पहिली भारतीय पॅरासायकलपटू ठरली आहे. महिलांच्या सायकल सी I three तीन हजार मीटर वैयक्तिक प्रकारात ती दहाव्या स्थानी राहिली, मात्र तिला पदक फेरी गाठता आली नाही. गुजरातमध्ये सौराष्ट्र आणि कच्छवर निर्माण झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्राचं रूपांतर येत्या बारा तासात ईशान्य अरबी समुद्रावरील आसनाक चक्रीवादळात होण्याची शक्यता आहे, अशी माहिती हवामान विभागानं दिली आहे. यामुळे आज सौराष्ट्र आणि कच्छच्या काही भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. दरम्यान गेल्या चोवीस तासात गुजरातमध्ये पावसाचा जोर कमी झाला आहे, मात्र पूरग्रस्त जिल्ह्यांमध्ये मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. गेल्या चोवीस तासात सतराशेहून अधिक लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. राज्यातील आठशेहून अधिक रस्ते अजूनही बंद आहेत. वडोदरा इथं जनजीवन पूर्वपदावर येत आहे. राज्यात येत्या चोवीस तासात कोकण आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारताचं फिनटेक क्षेत्र देशाच्या नागरिकांचीच नाही तर संपूर्ण जगाची राहणीमान सुलभता वाढवेल. मुंबईतल्या ग्लोबल फिनटेक कार्यक्रमात पंतप्रधानांनी व्यक्त केला विश्वास. भारताची फिनटेक प्रगती तंत्रज्ञानापुरतीच मर्यादित नसून याचा सामाजिक प्रभावही व्यापक असल्याचे पंतप्रधानांचे गौरवोद्गार.
फिनटेक आणि स्टार्टअपला असलेला सायबर गुन्ह्यांचा धोका अधोरेखित करत सायबर फसवणूक रोखण्यासाठी तसंच डिजिटल साक्षरता वाढवण्याकरता पावलं उचलण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. पंतप्रधानांच्या हस्ते आज वाढवण बंदरासह अनेक प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन. या बंदरामुळे दोनशे अठ्ठ्याण्णव दशलक्ष मेट्रिक टन मालवाहतूक क्षमता तसंच बारा लाख रोजगार निर्मिती अपेक्षित. वित्तीय रेटिंग संस्था मूडीजनं भारताच्या विकास दराचा सुधारित अंदाज सात पूर्णांक दोन टक्के वर्तवला, तर फिचनं भारताचं वित्तीय चित्र स्थिर असल्याचं सांगत ऋण रेटिंग ठेवलं कायम. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी मालवण इथं भेट देऊन हानी झालेल्या ठिकाणाची केली पाहणी. महाराजांच्या कीर्तीला साजेसं असं भव्यदिव्य स्मारक उभारण्याची दिली ग्वाही. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला हानी पोहोचल्याप्रकरणी बांधकाम सल्लागार डॉक्टर चेतन पाटीलला कोल्हापुरातून अटक. राज्यातील साखर कारखान्यांना मोठा दिलासा. केंद्र शासनाकडून गाळप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीससाठी साखर कारखान्यांना इथेनॉल निर्मितीला परवानगी. गाझातल्या लहान मुलांचं पोलिओ लसीकरण करण्यासाठी इस्रायल आणि हमासनं तीन दिवसांच्या युद्धविरामाला दर्शवली सहमती. आणि पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत भारतीय क्रीडापटूंची घोडदौड. आज तीन खेळाडू पदकासाठी उतरणार मैदानात. भारताच्या शीतल देवी आणि राकेश कुमार यांचा मिश्र तिरंदाजीत नवा विक्रम. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी साडेचार वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.